गोरगरिबाच्या हक्काचं अन्नधान्यावर डल्ला मारणाऱ्या राशन धान्य पुरवठा परिमंडळ कार्यालय क विभागाचे अधिकारी यांना निलंबन करा, अशा आशयाचे निवेदन भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी भीम आर्मी भारत एकता मिशन संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अजय मैंदर्गीकर माध्यमाशी बोलताना म्हणाले, गरिबांच्या तोंडचं घास पळवणाऱ्या अधिकारी यांना निलंबन न केल्यास अशा अधिकाऱ्यांची धिंड काढल्याशिवाय भीम आर्मी गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना रेशन दुकानाच्या माध्यमातून कसा काळा बाजार चालू आहे आणि किती भ्रष्टाचार होत आहे हे निदर्शनास आणून देण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. पुरवठा अधिकारी क विभागाचे जे आहेत त्यांनी किती मोठा भ्रष्टाचार केलेला आहे हे उघडपणे दिसून येत आहे आणि याचे प्रिंट देखील आम्ही कलेक्टर महोदयांना दिलेले आहेत. एका क विभागामध्ये 48,000 रेशन कार्डधारक आहेत, त्यातील फक्त 18,000 लोकांना त्यांनी फिडिंग करून दिलेलं आहे आणि बाकीच्या लोकांना फिडिंगमध्ये घेतलेलं नाही. याचा अर्थ उर्वरित लोकांचं जे अन्नधान्य रेशनच्या दुकानातून गरीब लोकांना मिळत होतं त्या अन्नधान्यावर डल्ला मारण्याचं काम या क विभागातील अधिकाऱ्याने केलेलं आहे. त्याच्यावर बदलीची नाही तर निलंबनाची कारवाई व्हावी ही भीम आर्मीची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी जर येत्या 8 दिवसामध्ये पूर्ण नाही झाली तर मात्र कलेक्टर महोदयांना आम्ही इशारा दिलेला आहे की निलंबनाची कारवाई झाली नसेल तर मात्र आम्ही भीम आर्मीच्या वतीने तीव्र निदर्शने करणार आहे आणि समग्र सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये रेशनधारकांच्या माध्यमातून जे भ्रष्टाचार होत आहे आणि गरिबाच्या पोटचं अन्न हिसकावून घेण्याचं काम करत आहेत यांच्या विरोधात एक मोठी चळवळ उभी करून याचा मोठा लढा आम्ही उभा करणार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.